एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सातचा नरेंद्र मोदींचा ऐतिहासिक इंटरव्ह्यू. तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असलेल्या नरेंद्र मोदींना या इंटरव्ह्यूमध्ये निवेदकानं एक प्रश्न विचारला. या प्रश्नानंतर मोदींनी पाणी मागितलं, ते पाणी प्यायले, माईक काढून ठेवला आणि निवेदकाला सांगितलं, हमारी दोस्ती बनी रहे. आता जवळपास सगळ्याच चॅनलला मोठमोठे इंटरव्ह्यू देणाऱ्या मोदींनी तो इंटरव्ह्यू फक्त साडेतीन मिनिटात उरकला होता. कट्टू बावीस मे दोन हजार चोवीस, राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांचा इंटरव्ह्यू. सुरुवातीला शांतपणे सुरू झालेल्या या इंटरव्ह्यूमध्ये निवेदकानं प्रशांत किशोर यांच्या राजकीय भविष्यवाणीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. या इंटरव्ह्यूचं रूपांतर नंतर वादविवाद स्पर्धेत झालं. प्रशांत किशोर आणि निवेदकात खडाजंगी झाली. या इंटरव्ह्यूमध्येही प्रशांत किशोर पाणी प्यायले आणि त्यावरून सोशल मीडियावर सॉलिड ट्रोल झाले. या दोन्ही मुलाखतींमध्ये दोन गोष्टी कॉमन आहेत, प्रशांत किशोर आणि मोदींनी प्यायलेलं पाणी आणि मुलाखत घेणारे मुलाखतकार करण थापर. प्रशांत किशोर यांच्या ह्या इंटरव्ह्यूनंतर करण थापर हे नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय, कारण आजवर थापर यांनी आपल्या अनेक इंटरव्ह्यूमधून अनेकांना घाम फोडलाय. निर्भीड पत्रकार अशी त्यांची ओळख आहे. आपल्या डेव्हिल्स ॲडव्होकेट या पुस्तकात त्यांनी याबद्दलचे अनेक किस्से लिहिलेत. प्रशांत किशोरपासून नरेंद्र मोदींपर्यंत करण थापर यांच्यामुळं कोणकोण अडचणीत आलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी प्रशांत किशोर आणि करण थापर यांच्यात नेमका वाद का झाला ते बघूयात. गेल्या काही दिवसांपासून अनेक माध्यमांना दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये प्रशांत किशोर लोकसभा निवडणुकांच्या निकालाबाबत भाकीत करतायत. आएगा तो मोदीच असं म्हणत नरेंद्र मोदीच पुन्हा एकदा पंतप्रधान होतील असा अंदाज प्रशांत किशोर या इंटरव्ह्यूमधून वर्तवतायत. पोल अनालिस्ट अशी ख्याती असलेल्या प्रशांत किशोर यांनी आजवर देशाच्या आणि अनेक राज्यांच्या निवडणुकांमध्ये असे अनेक अंदाज वर्तवलेत, पण यामध्ये काही वेळा त्यांचे अंदाज खरे ठरलेत तर काही वेळा हुकलेत. आता मोदीच पुन्हा पंतप्रधान होतील या त्यांच्या अंदाजावरून त्यांनी आजवर मांडलेल्या अंदाजांचा हिशोब माध्यमांमध्ये मांडण्यात येतोय. याच दरम्यान एका वाहिनीसाठी करण थापर यांनी प्रशांत किशोर यांची मुलाखत घेतली. यावेळी थापर यांनी किशोर यांना दोन हजार बावीस मधल्या हिमाचल प्रदेशातल्या निवडणुकीच्या भाकिताबद्दल विचारलं. दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस हिमाचलमधून हद्दपार होईल असं तुम्ही म्हटलं होतं, पण काँग्रेस तर सत्तेत आली, तेव्हा तुमचा अंदाज चुकला होता असं थापर यांनी म्हटल्यानंतर प्रशांत किशोर थोडेसे चिडले. मी असं बोलल्याचा मला व्हिडिओ दाखवा, मी माझं काम सोडून देईन, नाहीतर तुम्ही माझी जाहीर माफी मागा असं चॅलेंज त्यांनी थापर यांना दिलं. यावरून माध्यमांमध्ये अशा बातम्या आल्या होत्या असं थापर यांनी सांगितल्यानंतर माध्यमांमध्ये काही छापून येऊ शकतं, मी असं बोललोय त्याचा व्हिडिओ दाखवा तर मी मानेन, या भूमिकेवर प्रशांत किशोर ठाम राहिले. त्यामुळं या इंटरव्ह्यूमध्ये वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. पण यानंतर प्रशांत किशोर सोशल मीडियावर चांगले ट्रोल झाले. वीस मे दोन हजार बावीसला त्यांनी हिमाचलच्या निवडणुकांबद्दल केलेल्या ट्विटचे फोटो व्हायरल करत लोकांनी किशोर यांच्यावर जोरदार टीका केली.
तसंच या इंटरव्ह्यूमध्ये प्रशांत किशोर पाणी प्यायले. त्यांचा हा पाणी पितानाचा व्हिडिओही सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आणि त्याची तुलना मोदींच्या दोन हजार सातच्या इंटरव्ह्यूशी करून मोदी आणि किशोर यांचे फोटो एकत्र करून त्यांच्यावर टीका करण्यात आली. या टीकेला प्रशांत किशोर यांनीही ट्विट करत उत्तर दिलं, पाणी पिणं चांगलं असतं, त्यानं मन आणि शरीर दोन्ही हायड्रेटेड राहतं. या निवडणुकीच्या निकालाबाबत माझ्या अंदाजावर ज्यांनी टीका केली त्यांनी चार जूनला पुरेसं पाणी सोबत ठेवावं असं ट्विट करत किशोर यांनी दोन हजार एकवीसच्या पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणूक निकालांची आठवण करून दिली. त्यामुळं करण थापर यांच्यामुळं प्रशांत किशोर चांगलेच अडचणीत आल्याचं पाहायला मिळालं. आता करण थापर नेमके आहेत कोण आणि त्यांच्या काही गाजलेल्या इंटरव्ह्यूचे किस्से काय आहेत ते आपण बघूयात. माजी लष्कर प्रमुख प्राणनाथ थापर हे करण थापर यांचे वडील. त्यावेळी जवाहरलाल नेहरू हे देशाचे पंतप्रधान होते. त्यामुळं थापर आणि नेहरू गांधी या परिवाराचे चांगले संबंध होते. दिल्लीतल्या किंग जॉर्ज अव्हेन्यू भागातल्या आर्मी हाऊसमध्ये थापर कुटुंब राहायला होतं. तिथून काही अंतरावरच असलेल्या तीन मूर्ती भवन इथे पंतप्रधान नेहरूंच्या घरी थापर कुटुंबियांचं येणं जाणं असायचं. त्यामुळं इंदिरा गांधी यांचे चिरंजीव राजीव आणि संजय गांधी यांच्याशी करण थापर आणि त्यांची बहीण शोभा थापर यांची चांगली मैत्री झाली होती. पुढे या सगळ्यांनी आपापल्या करिअरच्या वाटा निवडल्या. राजीव गांधी आणि संजय गांधी राजकारणात आले तर करण थापर यांनी पत्रकारितेचा मार्ग निवडला. पत्रकारिता शिकण्यासाठी थापर इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठात गेले. तिथे त्यांच्या कॉलेज जीवनातला एक किस्साही खास इंटरेस्टिंग आहे. एकोणीसशे सत्याहत्तर साली थापर केम्ब्रिजच्या विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले होते. त्याचवेळी ऑक्सफर्डच्या विद्यार्थी संघटनेच्या अध्यक्षा होत्या पुढे जाऊन पाकिस्तानच्या पंतप्रधान झालेल्या बेनझीर भुट्टो. एकदा भुट्टो यांनी थापर यांच्यासमोर लग्नापूर्वीच्या शारीरिक संबंधांविषयी विद्यार्थ्यांमध्ये चर्चा घडवून आणण्यासाठीचा प्रस्ताव ठेवला. त्यावरून थापर यांनी भुट्टोंना डिवचलं. मॅडम, तुमच्या वैयक्तिक आयुष्यात या प्रस्तावावर अंमलबजावणी करण्याची हिंमत तुमच्यात आहे का, असा थेट सवाल त्यांनी भुट्टोंना केला. थापर यांच्या या प्रश्नावर सगळीकडेच हशा पिकला, पण भुट्टो डगमगल्या नाहीत. त्यांनी माहोल शांत होऊ दिला आणि हजरजबाबीपणे उत्तर दिलं, हो नक्कीच, पण तुमच्यासोबत नाही. भुट्टोंच्या या उत्तरानं विद्यार्थ्यांमध्ये आधीपेक्षा दुप्पट हशा पिकला. केम्ब्रिज विद्यापीठातून पत्रकारितेचं शिक्षण घेणाऱ्या करण थापर यांनी आपल्या करिअरची सुरुवात the times या इंग्लिश वृत्तपत्रातून केली. तिथे एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत भारतीय उपखंडातल्या घडामोडींचे प्रमुख पत्रकार म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांनी युकेमधल्या लंडन वीकेंड या टीव्ही न्यूज चॅनलसाठी पत्रकार अँकर म्हणून दहा वर्ष काम केलं. त्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी थापर यांना भारतात बोलावून घेतलं. त्यांना माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचं सेक्रेटरी पदही देण्यात आलं. राजीव गांधी सरकार पडल्यानंतर थापर यांचं पदही गेलं. पण राजीव गांधींच्या शिफारशीवरून हिंदुस्तान टाइम्सच्या व्हिडिओ मॅगझिनचे सर्वेसर्वा म्हणून करण थापर यांची नियुक्ती करण्यात आली. यावरून थापर आणि गांधी घराण्याचे संबंध किती घनिष्ठ होते हे लक्षात आलंच असेल. पण फक्त गांधी घराणंच नाही, देशातल्या सगळ्याच पक्षाच्या नेत्यांसोबत त्यांचे चांगले संबंध राहिलेत. कारगिल युद्धानंतर भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान शांतता करार करण्याच्या हालचालींना वेग आला होता.
त्यावेळी लालकृष्ण अडवाणी हे देशाचे गृहमंत्री होते. तेव्हा भारतातल्या पाकिस्तानच्या राजदूतांसोबत अडवाणींना काही गुप्त बैठका कराव्या लागायच्या आणि या बैठका गुप्त राहण्यासाठी पाकच्या राजदूतांना अडवाणींच्या घरी नेण्या आणण्याचं काम करण थापर करायचे. दोन हजार साली ज्यावेळी जहांगीर पाकिस्तानचे भारतातील उच्चायुक्त म्हणून रुजू झाले त्यावेळी थापर यांनीच त्यांची भारताचे तत्कालीन उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांच्याशी गुप्त भेट घडवून आणली होती. या भेटीनंतर अडवाणी आणि जहांगीर यांच्यात पुढे अनेक भेटी झाल्या. त्यांच्यातल्या सततच्या भेटींमुळेच त्यावेळी भारत आणि पाकिस्तान यांच्यात काही काळ संबंध सुधारले असल्याचं बोललं जातं. भारतानं मे दोन हजार एक मध्ये पाकिस्तानचे अध्यक्ष जनरल परवेज मुशर्रफ यांना भारत भेटीचं निमंत्रण दिलं होतं. त्याचं बरचसं श्रेय अडवाणी आणि जहांगीर यांच्या भेटीलाच जातं असं अडवाणींना वाटत असल्याचं त्यांनी थापर यांना सांगितलं होतं. वाजपेयी पंतप्रधान असताना थापर यांनी त्यांच्या विरोधात एक लेख लिहिला होता. तेव्हा एका खासगी कार्यक्रमात वाजपेयींनी थापर यांना सांगितलं की तुम्ही लिहिलेला लेख मी वाचला. तेव्हा थापर म्हणाले, माझ्या आईनंही वाचला आणि तिनं मला इडियट म्हटलं. तेव्हा वाजपेयी हसले आणि म्हणाले, आई कधी कधी अगदी बरोबर बोलते. या वाक्यावर दोघंही जण जोरजोरात हसले होते. एक यशस्वी पत्रकार म्हणून थापर यांनी चांगलंच नाव कमावलं होतं. Hindustan Times, United Television, Home T V अशा अनेक मीडिया हाऊससाठी त्यांनी काम केलं. ऑगस्ट दोन हजार एक मध्ये त्यांनी इन्फोटेनमेंट टेलिव्हिजन या नावानं स्वतःचं प्रोडक्शन हाऊस सुरू केलं, ज्याच्या माध्यमातून B B C, Channel News Asia, Doordarshan अशा माध्यमांसाठी त्यांनी मोठमोठ्या लोकांचे इंटरव्ह्यू घ्यायला सुरुवात केली. आक्रमक आणि निर्भीडपणे प्रश्न विचारण्याच्या त्यांच्या शैलीमुळं त्यांचे इंटरव्ह्यू शो खूप लोकप्रिय झाले. पांढरे केस, डोळ्यांवर चष्मा, प्रश्न विचारताना समोरच्यावर रोखून असलेली करडी नजर ही त्यांची स्टाईल लोकांना आवडत होती आणि इंटरव्ह्यू देणाऱ्यांना अनेकदा अडचणीत आणत होती. C N N I B N साठीचा डेव्हिल्स ॲडव्होकेट हा थापर यांच्या मुलाखतींचा असाच एक गाजलेला शो. या शोमध्ये एकोणीस ऑक्टोबर दोन हजार सातला करण थापर यांनी गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांचा इंटरव्ह्यू घेतला होता. आता गुजरातचे मुख्यमंत्री व्हायच्या आधी मोदी आणि थापर यांचे चांगले संबंध होते. एकदा करण थापर यांना संघाचे तत्कालीन सरसंघचालक के एस सुदर्शन यांचा इंटरव्ह्यू घ्यायचा होता. तेव्हा इंटरव्ह्यूसाठी प्रश्न काढण्यात मोदींनीच थापर यांना मदत केल्याचं बोललं जातं. पुढे ऑक्टोबर दोन हजार एकला केशुभाई पटेल यांच्या जागी भाजपच्या दिल्लीतल्या पक्ष नेतृत्वानं narendra modi यांना पंतप्रधान करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये गोधरा हत्याकांडानंतर गुजरातमध्ये उसळलेल्या दंगलींवरून स्वतः थापर यांनी मोदींवर तिखट शब्दात टीका करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. पण डिसेंबर दोन हजार दोन मध्ये मोदी पुन्हा गुजरातचे मुख्यमंत्री झाले. दोन हजार सातला गुजरात विधानसभा निवडणुकांच्या सहा आठवडे आधी थापर यांनी मोदींचा इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यूच्या सुरुवातीलाच त्यांनी मोदींना गुजरात दंगलींबद्दल तुम्हाला आजही खंत आहे का असं विचारलं. तेव्हा मोदींनी मला जे सांगायचं आहे ते आधीच सांगितलंय असं उत्तर दिलं. पण तरीही थापर त्याच मुद्द्यावर अडून राहिले आणि मोदींनी इंटरव्ह्यू थांबवला, माईक काढला आणि म्हटलं, हमारी दोस्ती बनी रहे बस.
या घटनेनंतर थापर मोदींना एक तास समजावत होते, इंटरव्ह्यू पूर्ण करा नाहीतर हा साडेतीन मिनिटांचाच इंटरव्ह्यू चॅनलवाले चालवतील. पण मोदींनी त्यांचं ऐकलं नाही आणि झालंही तसंच. हा इंटरव्ह्यू चॅनलला रिपीट टेलिकास्ट करत चालवला. काँग्रेसनं त्याचा राजकीय फायदा उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग झाला नाही. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री झाले आणि दोन हजार चौदामध्ये देशाचे पंतप्रधान. त्यानंतर आजतागायत ना मोदींनी थापर यांना इंटरव्ह्यू दिला ना भाजपच्या कोणत्याही बड्या नेत्यानं. मोदींच्या आधी एक ऑक्टोबर दोन हजार चारला बीबीसीच्या हार्ड टॉक इंडिया शोमध्ये थापर यांनी तामिळनाडूच्या तत्कालीन मुख्यमंत्री जयललिता यांचा इंटरव्ह्यू घेतला होता. हा इंटरव्ह्यू सर्वाधिक वादग्रस्त ठरला. थापर यांनी या इंटरव्ह्यूमध्ये जयललिता यांना माध्यमांमधला त्यांच्या बेजबाबदार लोकशाही विरोधी भूमिकेबद्दल प्रश्न विचारला. त्यावरून जयललिता यांनी नाराज होऊनच उत्तर दिलं. त्यानंतर संपूर्ण इंटरव्ह्यूमध्ये थापर यांनी असेच प्रश्न विचारले आणि जयललिता यांची नाराजी रागात बदलली. इंटरव्ह्यूच्या शेवटी Chief Minister, a pleasure talking to you असं म्हणत थापर यांनी जयललिता यांना शेकहँड करण्यासाठी हात पुढे केला. त्यावर जयललिता यांनी हात न मिळवता रागाने म्हटलं, I must say it wasn't a pleasure talking to you, Namaste. Jayalalithaa यांनी हात जोडले, माईक काढून टेबलावर आपटला आणि त्या तिथून निघून गेल्या. फक्त राजकारणीच नाही, अमिताभ बच्चन सारख्या सेलिब्रिटीजनाही थापर यांनी आपल्या प्रश्नांनी गोत्यात आणलं होतं. एकोणीसशे ब्याण्णवला अमिताभ आणि जया बच्चन यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी करण थापर त्यांच्या बंगल्यावर गेले. इंटरव्ह्यू सुरू झाला, चांगला रंगात आला, पण इंटरव्ह्यूमध्ये कॅमेऱ्याची टेप बदलण्यासाठी एक ब्रेक घेण्यात आला. या ब्रेकमध्ये अमिताभ यांनी अमेरिकन ॲक्टर वॉरन बेटीच्या एका इंटरव्ह्यूबद्दल थापर यांना सांगितलं. त्या इंटरव्ह्यूमध्ये बेटी यांना त्यांच्या अफेअर्सबद्दल कसे प्रश्न विचारण्यात आले होते ह्याची माहिती त्यांनी थापर यांना दिली. थापर बच्चन यांचं बोलणं शांतपणे ऐकत होते, पण त्यांच्या डोक्यात एक एक्सक्लुझिव्ह आणि एक्सप्लोझिव्ह प्रश्न घोळत होता. कॅमेऱ्याची टेप बदलली गेली, पण थापर यांनी बच्चन यांनी ब्रेकमध्ये सुरू केलेली टेप चालूच ठेवली. त्यांनी बच्चन यांच्याच बोलण्याचा धागा पकडून त्यांना विचारलं, लग्नानंतर तुम्ही कोणाच्या प्रेमात पडलात का? या अनपेक्षित प्रश्नानं गोंधळलेल्या बच्चन यांनी फक्त नाही अशी मान हलवली. तरीही थापर थांबले नाहीत. त्यांनी थेट विचारलं, रेखाच्याही नाही? या प्रश्नानं अमिताभ नाराज झाले आणि त्यांनी नाही, रेखाच्याही नाही असं उत्तर दिलं. पण यावर समाधानी होतील ते करण थापर कसले? हाच प्रश्न घेऊन त्यांनी आपला मोर्चा शेजारी बसलेल्या जया बच्चन यांच्याकडे वळवला आणि त्यांना विचारलं, अमिताभ जे काही सांगतायत त्यावर तुमचा विश्वास आहे? तेव्हा त्यांनी आपला आपल्या पतीवर पूर्ण विश्वास असल्याचं थापर यांना सांगितलं होतं. पण या प्रश्नानंतर मुलाखतीत जे काही तणावाचं वातावरण निर्माण झालं ते अगदी मुलाखतीनंतरच्या जेवणापर्यंत कायम राहिलं.
चिडलेले अमिताभ बच्चन डायनिंग टेबलवर थापर यांच्याशी एक शब्दही बोलले नाहीत. थापर यांनी घेतलेला असाच एक इंटरव्ह्यू सर्वाधिक गाजला. बीबीसीच्या फेस टू फेस या कार्यक्रमात थापर यांच्या प्रश्नावर कपिल देवला अक्षरशः रडू कोसळलं होतं. त्यावेळी कपिल देववर मॅच फिक्सिंगसाठी पंचवीस लाख रुपये घेतल्याचे आरोप तेहलका या वृत्तपत्रातून करण्यात आले होते. थापर यांनी या मुलाखतीच्या सुरुवातीपासून याच गोष्टीवर फोकस ठेवत कपिल देवला प्रश्न विचारले. सुरुवातीच्या काही मिनिटांनंतर थापर यांनी विचारलं, भारताच्या विश्वविजेता क्रिकेट संघाचा कर्णधार, सगळ्यात जास्त फलंदाजांना तंबूत पाठवणारा गोलंदाज आणि त्याचबरोबर ज्याच्यावर एका सामन्यामध्ये पराभूत होण्यासाठी लाच घेतल्याचा आरोप आहे, असा एक आरोपी म्हणून इतिहासात नोंद होईल याची भीती वाटते का? या प्रश्नाचं उत्तर देताना कपिल देवचा बांध फुटला. तो एखाद्या लहान मुलासारखा ढसाढसा रडायला लागला. याबद्दल थापर आपल्या पुस्तकात लिहितात की त्यावेळी कपिलचं रडणं थांबून तो नॉर्मल झाला असता तर मुलाखतीचा शेवट चांगला झाला नसता. मुलाखत संपेपर्यंत त्याचं रडणं सुरूच राहावं असं मला वाटत होतं, म्हणून मी माझ्या प्रश्नातून काळजी आणि सहानुभूती दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्यानुसार प्रश्न विचारणं चालू ठेवलं आणि शेवटपर्यंत कपिलच्या डोळ्यातून पाणी वाहत राहिलं. त्यामुळं करण थापर यांनी घेतलेल्या मुलाखतींनी कोणाच्या डोळ्यातून पाणी आलं तर कोणाला पाणी प्यावं लागलं याची सगळी माहिती आम्ही तुम्हाला दिली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.